टिटवाळ्याहून जेव्हा आपण समृद्धी महामार्गाची पिसे रोडने येतो, हे बघा, हे आहे पिसे डॅम. जलशुद्धीकरण केंद्र. आणि इथून थोडंच पुढे गेलो का आपल्याला समृद्धी महामार्गासाठी जे वळण आहे टिटवाळ्यावरनं येण्यासाठी, पिसे डॅम सरळ, वासुंद्री डाव्या हाताला, कोंढेरी डाव्या हाताला, आणि आपण चाललो आहे पिसे डॅमला. निंबोली मार्गे, निंबोली पण आलेलो आहोत आणि पिसे डॅमला चाललेलो आहोत. हे पाहू शकता तुम्ही समोर जे ते पिसे डॅम, पिसे धरण. आणि आता आपण धरणावरून प्रवास करणार आहोत. तुम्हाला पिसे डॅम दाखवतो, चला. हे बघा, हे आहे पिसे डॅम. हो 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 हो. इथं तुम्हाला वरती ब्रिज दिसत आहे, ज्या ब्रिजवरनं वाहने येतात जातात. हे बघा, बाईक्स वगैरे येत जातात. त्याच ब्रिजवरनं आता आपल्याला जाणे आहे. चला जाऊयात आपण. पिसे धरण, पिसे डॅम. माझे जाताना मी हैराण होतो की ते खालचे लोक जातात कसे. आता मी पाहिलेलं आहे, तुम्ही पाहू शकता हे पिसे धरण.
इकडे टोलनाका जो आहे समृद्धी महामार्गावर तो दिसत आहे. इथून एखादा रस्ता असायला पाहिजे तिथपर्यंत जाण्यासाठी. असो, हे आलं पिसे डॅम जलशुद्धीकरण केंद्र, पिसे धरण तुम्ही पाहू शकता इथे. आता मी इथे खालती उभा होतो, जसे की मी तुम्हाला बोललो चला वरतून ज्या गाड्या जातात त्या ठिकाणी आपल्याला जायचे. पाहू शकता कसे वळण आहे ते. पिसे धरण जलशुद्धीकरण केंद्र. आणि संध्याकाळच्या वेळेस जे काही भिवंडीत वडपे वगैरे ठिकाणी टिटवाल्यावरून जे कामाला येतात जातात त्या लोकांना कामावर जाण्यासाठी हा उत्तम आणि शॉर्टकट असा पर्याय आहे, जे टिटवाळा किंवा खडवरे मार्ग येतात त्या लोकांसाठी. तुम्ही पाहू शकता इथे बरेच खालती मासे पकडायला आलेले आहेत. आणि इथून थोडंच पुढे गेलो का आपल्याला समृद्धी महामार्गसाठी जे वळण आहे टिटवाल्यावरनं येण्यासाठी, टिटवाळ्याहून आल्यावर समृद्धी महामार्गावर कसे जावे आधी तर मी व्हिडिओ बनवला आहे, त्याच्यावर इथे समोरच आहे जरासा पुढे गेल्यावर ही शांताराम का आत्माराम पाटील असे शाळेचं काय नाव आहे, त्याच्या बाजूची ती वळण आहे, दाखवतो तुम्हाला मी. हो, इथे ट्रॉफिक लागलेली आहे. त्यातून पाहायला जे ब्रिज आहे खूप लहान आहे, एक गाडी आली तरी दुसऱ्या गाडीला जाण्या येण्यासाठी प्रॉब्लेम होतोय. आणि इथे रिक्षा स्टँड आहे, बहुतेक बहुतेक नाही, या रिक्षा जाण्यासाठी आहेत आणि या गाड्या देखील जाण्यासाठी आहेत, परंतु ब्रिज लहान असल्या कारणाने या गाड्या थांबलेल्या आहेत इथे. आणि भरपूर प्रमाणात गाड्या इथनं जातात. आपण या अगोदर कधी आलो नव्हतो, तर पाहू शकता हा पर्यायी मार्ग जो समृद्धी महामार्गावर जाण्यासाठी जेव्हा आपण टिटवाळा मार्गे येतो. आणि हे कुठले गाव आहे, पिसे. पिसे इथे आपण आलेलो आहोत. पिसे संकुल कार्यालय यांत्रिकी व विद्युत.
टिटवाळ्याहून जेव्हा आपण समृद्धी महामार्गासाठी पिसे रोडने येतो त्यावेळेस जसे की मी आता दाखवलं, सर्वप्रथम तर आपण पिसे डॅम जो आहे जलशरण शुद्धी केंद्र जल शुद्धीकरण केंद्र तेथून आपण पुढे येतो आणि पुढे आल्यास हे बघा एक ब्रिज लागतो. हा जो पूल आहे नदीवरचे नदीवरील पूल आहे आणि नदीवरच्या त्या बाजूला समृद्धी महामार्ग आपल्या नजरेस पडतो, पाहिलं असता दिसला असता तो. पण जसं आपण डॅम पार करतो, डॅम पार केला पुन्हा एक नदीचा नदीवर पूल होतो, तो पार केल्यावर इथे जवळ एक शाळा आहे आपल्याला दिसते. त्या शाळेच्या बाजूने जो रस्ता गेला आहे तो आपल्या समृद्धी महामार्गावर घेऊन जातो. हे बघा इथे एक शाळा आहे, सीताराम पाटील विद्यालय. सीताराम पाटील विद्यालयाच्या बाजूलाच तुम्ही पाहू शकता इथे दिल्ली मुंबई एक्सप्रेसवेचे काम सुरू आहे. ही पिसे डॅमची पाईपलाईन आणि हा जो रस्ता दिसतोय जिथनं बाईक्स वगैरे उतरत आहेत हे बघू शकता. या बाईक्स उतरतात, फोर व्हीलर उतरतात, या समृद्धी महामार्गावर जाणारे आहेत आणि समृद्धी महामार्गावरनं येणारे आहेत. असं होताच आपल्याला एक छोटा व्हिडिओ व्हिडिओ आवडला तर लाईक करावे, चॅनलवर पहिल्यांदा आला असल्यास सबस्क्राईब करावे. जय हिंद, जय महाराष्ट्र.